माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये बोंडगाव, कालवड, हिंगणी या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसांतच पूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण होत आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात सर्वेक्षण सुरू केले असून ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप स्पष्ट आहे. तालुक्यातील बोडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे केस गळतीच्या आजाराने थैमान घातले आहे. अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरत आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसातच तिन्ही गावातील शेकडो नागरिकांची केस गळती झाली. त्यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. हा प्रकार होऊनही आरोग्य विभाग अंधविज्ञान आहे. त्यामुळे नागरिक खासगीत उपचार घेत असून शॅम्पूने हा प्रकार घडला असावा असे डॉक्टरांचे मत आहे. तरी देखील कधी आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचे देखील केस जात असल्याचे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.